की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदन अर्पित करतो आपच्या आपल्या या ना अपले विशाल प्रदेश कार्यकारिणीमध्ये मंचावर उपस्थित असलेले किंबहुना या सभागृहात उपस्थित असलेले परंतु आता काही बैठका करतायत असे आपल्या सर्वांचे लाडके नेते देशाचे गृहमंत्री माननीय अमित भाई शहाजी सन्माननीय आपले प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी माननीय शिवप्रकाश जी मान्य भूपेंद्र यादवजी मान्य अश्विनी वैष्णवजी मान्य पियुष गोयलजी राष्ट्रीय महामंत्री माननीय विनोद तावडेजी सन्मान्य आशिष शेलारजी पाटील पाटीलजी रावसाहेब पाटील दानवेजी अशोकराव चव्हाणजी सुधीर भाऊ जी, जी राधाकृष्ण विखे पाटीलजी पंकजाताई मुंडे रवींद्रजी चव्हाण विजयाताई रहाटकर गिरीशजी महाजन मुरलीधरजी मोहोळ रक्षाताई खडसे मंगलप्रभात लोळाजी सुरेश खाडेजी विजयकुमार गावितजी धीरज गाठेजी राजेश पांडेजी या ठिकाणी मंचावर आणि सभागृहात उपस्थित असलेले सर्व भारतीय जनता पक्षाचे लोकप्रतिनिधी कार्यकर्ता पदाधिकारी भगिनी आणि बंधूंनो आज सर्वप्रथम ही कार्यकारिणी या ठिकाणी पुण्यामध्ये होते आहे आणि पुण्यामध्ये कार्यकारिणी होत असताना निश्चित गिरीश भाऊ बापट असतील विश्वास गांगुर्डेजी असतील आमच्या टिळकताई असतील लक्ष्मण भाऊ जगताप असतील असे अनेक आमचे नेते कार्यकर्ते ज्यांनी जुन्या काळात नवीन काळात भाजपला पुढे नेण्याचा प्रयत्न केला आणि नजीकच्या वर्ष दोन वर्षात जे आपल्यासोबत राहिले नाहीत त्यांची निश्चितपणे या ठिकाणी मी आठवण करतो आणि त्यांना आदरांजली देखील अर्पित करतो आज खरं म्हणजे गुरुपौर्णिमा आहे आपण म्हणतो गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर्साक्षात परत ब्रह्म तस्मय गुरुवे गुरुवेन महा गुरु पौर्णिमेच्या निमित्ताने आपल्या गुरुचं दर्शन घेण्याकरता जातात महाराष्ट्रात कोणी शिर्डीला जातं कोणी शेगावला जातं कोणी अक्कलकोटला जातं वेगवेगळ्या ठिकाणी गुरुमाऊलीचं दर्शन घेण्याकरता लोक जातात या सगळ्या गुरुमाऊलींना मी वंदन करतो पण आज आपण सगळे या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गुरुसारखी असलेली मातेसारखी असलेले आपली पार्टी आपला पक्ष भारतीय जनता पक्षाच्या अधिवेशनामध्ये या ठिकाणी आलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना एकच गोष्ट शिकवली आहे की आपला गुरु कोण आहे आपला गुरु आहे भगवा ध्वज भगवी पताका ही आपला गुरु आहे आणि म्हणून ह्या परमपवित्र भगव्या ध्वजाला देखील आज या निमित्ताने मी वंदन करतो कारण हा भगवा ध्वज छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे हा भगवा ध्वज प्रभू श्रीरामांचा आहे हा भगवा ध्वज प्रभू श्रीकृष्णाचा आहे आणि हा भगवा ध्वज भारत मातेचा अखंड भारताचा ध्वज आहे आणि म्हणून या गुरुला या निमित्ताने मी खऱ्या अर्थानं नमन करतो आपण जर बघितलं तर आता चातुर्मास सुरू होतोय आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे चातुर्मास म्हणजे तपश्चर्याचा मास असतो संपर्क संवाद आणि तपश्चर्या याकरता चातुर्मासाचा उपयोग करायचा असतो आणि आपल्याला ह्या चातुर्मास संपर्क आणि संवादाचा मास करायचा आहे आपल्याला ही समर्पणाचा मास म्हणून हा चातुर्मास या ठिकाणी साजरा करायचा आहे मी आधीच सांगितलं या अधिवेशनाचं हे स्थान ऐतिहासिक आहे एका दृष्टीने भारतीय जनता पक्षाकरता मागाशी आपले अध्यक्ष बावनकुळे साहेबांनी सांगितलं दोन हजार तेराला याच ठिकाणी आपण असंच अधिवेशन घेतलं आणि चौदाला पूर्ण बहुमताने निवडून आलो आणि आता पुन्हा इथेच अधिवेशन घेतो आहे आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो आजची तारीख लिहून ठेवा देवेंद्र फडणवीसनी म्हटलं होतं लिहून ठेवा या विधानसभेनंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीच सरकार निवडून येईल ही पुण्यभूमी आहे छत्रपती शिवरायांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेली भूमी आहे हे शिक्षणाचं माहेर घर आहे हे तंत्रज्ञानाचं माहेर घर आहे हे समाजसुधारकांचं माहेर घर आहे अशा या पुण्यातनं जो विचार निघतो तो गावागावापर्यंत पोचतो आज भारतीय जनता पक्षाचा विचार पुन्हा एकदा गावागावापर्यंत पोचवण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी आलो आपल्याला कल्पना आहे आपण दोन हजार चौदाची निवडणूक लढलो एकोणीस ची लढलो चोवीस ची लढलो चौदाच्या निवडणुकीत लोकांचा निर्धार आपण बघितला एकोणीसच्या निवडणुकीमध्ये लोकांचा पाठिंबा आपण बघितला आणि चोवीसच्या निवडणुकीमध्ये देखील जनता आपल्या पाठीशी होती आत्ताच या ठिकाणी माननीय रावसाहेब पाटील दानवे यांनी मोदीजींच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला आशिषजींनी अत्यंत समर्थपणे त्या प्रस्तावाला समर्थन दिलं आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे दोन हजार चौदाची जी काही निवडणूक आहे ही निवडणूक मी यापूर्वी देखील सांगितलं आपण तीन पक्षाच्या विरुद्ध लढत नव्हतो आपण चार लोकांच्या विरुद्ध लढत होतो ज्याच्यामध्ये तीन पक्ष होते त्यांची आपल्याला हरवण्याची ताकद नव्हती चौथा जो पक्ष होता तो होता फेक नरेटिव्ह खोटा नरेटिव्ह ज्याच्या विरुद्ध लढताना कुठेतरी आम्ही कमी पडलो आणि म्हणून बावनकुळे साहेबांनी सांगितलंय आहे आम्ही जिंकतो नाही तर आम्ही शिकतो आम्ही शिकलो फेक नरेटिव्ह कसा तयार होतो तो कोण तयार करत याची माहिती आम्हाला आहे आता फेक नरेटिव्ह

महाविकास आघाडीला पॉईंट थ्री टक्क्यांमुळे आपल्या सतरा जागा आणि त्यांच्या एकतीस जागा आल्या मग अशी साहेबांनी सांगितलं बारा जागा भारतीय जनता पक्षाच्या अशा आहेत बारा जागा ज्या मात्र तीन टक्क्यापेक्षा कमी मतांनी त्या ठिकाणी पडल्या आहेत सात जागा अशा आहेत दोन टक्क्यापेक्षा कमी मतानी पडल्या आहेत चार जागा अशा एक टक्क्यापेक्षा देखील कमी मतानी ज्या पडलेल्या आहेत म्हणजे थोडी मेहनत करण्याची गरज आहे थोडी मेहनत कुठेतरी मी असं म्हणणार नाही आम्ही मेहनत केली नाही मेहनत केली पण त्याचवेळी जो फेक नरेटिव्ह तयार होत होता त्याला इफेक्टिव्ह उत्तर आम्ही देऊ शकलो नाही या देशामध्ये जेव्हा जेव्हा आरक्षणाची सीमा संपली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण एका विविक्सित काळाकरता दिलं होतं ते आरक्षण संपलं अटलजींच सरकार होत अटलजींनी त्यावेळी आरक्षणाची सीमा वाढवण्याचा निर्णय घेतला आज जे आरक्षण चाललेलं आहे अटलजींनी घेतलेला निर्णय आणि त्यानंतर मोदीजींनी घेतलेला निर्णय पुन्हा एकदा मोदीजींनी आरक्षणाची सीमा वाढवली म्हणून या देशामध्ये आमच्या संविधानाने दिलेलं आरक्षण आजही सामान्य माणसाला मिळत आहे पण एक खोटा नरेटिव्ह तयार करायचा की हे निवडून आले तर हे आरक्षण रद्द करणार हे संविधान बदलणार अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालवण्यात आला पण बंधू भगिनीं लक्षात ठेवा जे खोट असत त्याच वय मोठं नसत जे खरं असत त्याच वय मोठं असत खोट एखाद्या निवडणुकीत चालत यांचा विजय हा एखाद्या फुग्यासारखा आहे माझ्या कार्यकर्त्यांनी जर केवळ टाचणी लावली ना हा फुगा फुटू शकतो हा फुगा फोडण्याची सुरुवात विधान परिषदेच्या निवडणुकीत आम्ही केली आहे आम्ही विधान परिषदेच्या निवडणुकीत एक टाचणी लावली यांचा फुगा फुटला हे सांगत होते आता महायुतीची मतं फुटणार महायुतीचे आमदार आमच्याकडे येणार इतके आमदार आमच्या संपर्कात आहेत इतके आमदार आमच्याकडे येणार अरे महायुतीचे सोडा तुमचेच वीस आमदार आमच्याकडे कधी आले तुम्हाला समजलं नाही हा फुगा फुटला आहे आणि हा फुगा आता पुन्हा एकदा तुम्हाला टाचणी लावायची आहे यांचा इतिहास काय यांचा इतिहास योजना बंद करण्याचा इतिहास आहे मग अशी बावनकुळे साहेबांनी सांगितलं आपल्या सरकारच्या सगळ्या चांगल्या योजना यांनी बंद केल्या जलयुक्त शिवार सारखी योजना असेल मेट्रो सारखी योजना असेल प्रधानमंत्री आवास योजनेसारखी योजना असेल सगळ्या योजना यांनी बंद केल्या बंधू भगिनी आज पुन्हा एकदा आपल्या महायुतीच्या सरकारनं अशा योजना आणलेल्या आहेत की जनमानसाच्या मनामध्ये ज्या योजना घर करतील अशा योजनांची सुरुवात आपण केली आहे आपल्याला माहितीये लाडकी बहीण योजनेसारखी योजना आमच्या बहिणींच्या सन्मानाची योजना ही मदतीची योजना नाही आहे ज्या आमच्या मातृशक्तींनी ज्या बहिणींनी इतके वर्ष या ठिकाणी संघर्ष केला आणि आज आपल्या पाया उभ्या राहत आहेत त्या बहिणींचा सन्मान करण्याकरता लाडकी बहीण योजना आपण आणली आणि जवळपास साडेतीन कोटी महिलांना थेट त्यांच्या खात्यामध्ये महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम आपलं सरकार या ठिकाणी करणार आहे हे किती नाटकी लोक आहेत बघा लबाड आहेत लबाड सभागृहात सांगतात आम्ही योजना बंद करू सभागृहात सांगतात ही चालू शकणार नाही सभागृहात सांगतात ही खोटी योजना आहे आणि गावामध्ये सगळ्यात पहिलं पोस्टर यांच आणि हेच लाडकी बहीण योजना आणि खाली स्वतःच पोस्टर लावून फिरतात हा कोर्टात पण चालले योजनेच्या विरुद्ध कोर्टातही चालले आणि पोस्टर मात्र स्वतःच लावतात पण मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे अरे तुम्ही सांगा ना आपली योजना आहे आपल्या सरकारची योजना आहे आपली मशिनरी जमिनीवर उतरली पाहिजे आणि आपण आमच्या माता भगिनींना मदत करून त्यांचे फॉर्म भरून घेतले पाहिजेत एक गोष्ट लक्षात ठेवा हे जे काही महाविकास आघाडीचे लोक आहेत यांनी एक स्ट्रॅटजी ठरवली आहे त्यांची स्ट्रॅटजी काय आहे ते लोक महिलांचे फॉर्म भरून घेणार आहेत आणि फॉर्मच सबमिट करणार नाही आणि मग त्या महिलांच्या मनामध्ये कुठेतरी सरकारच्या विरुद्ध रोष तयार करायचा की बघा तुमचा फॉर्म भरला होता पण सरकारने तुम्हाला पैसे दिले नाहीत त्यामुळे महिलांनाही सांगा हे जे लबाड या ठिकाणी तुमच्याकडे येऊन फॉर्म भरून घेत आहेत हे तुमचा फॉर्म सरकारकडे सादरच करणार नाहीयेत त्यामुळे उद्या जर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे मिळाले नाहीत तर दोष आम्हाला देऊ नका चुकीच्या पद्धतीनं जे लोक ऑफिशियल फॉर्म नाही आहेत स्वतः छापलेले फॉर्म आहेत त्या फॉर्म वर सह्या घेऊन राहिले आहेत आणि एक प्रकारे ही योजना कशी फसेल हा प्रयत्न यांचा आपल्याला ही योजना यशस्वी कशी होईल हे बघितलं पाहिजे मी चंद्रकांत दादांचं अभिनंदन करेन आपल्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वात जे आपलं सरकार आहे या सरकारमध्ये आमच्या मुलींना शंभर टक्के मुलींना उच्च शिक्षणात शंभर टक्के फी सवलत देण्याचं काम हे आपल्या सरकारने केलं खासगी कॉलेजमध्ये त्या ठिकाणी जी फी लागते ती शंभर टक्के फी आता राज्य सरकार भरणार आहे माझ्या लहान मुलींना बहिणींना आता कॉलेजमध्ये उच्च शिक्षण घेण्याकरता स्वतःच्या घरातून एक पैसा लागणार नाही अशा प्रकारची योजना या ठिकाणी आणली आहे आमच्या गृहिणींकरता तीन सिलेंडर हे मोफत देण्याची योजना या ठिकाणी आणलेली आहे खरं म्हणजे इतका खोटा नरेटिव्ह पसरवतात म्हणाले सिलेंडरच्या किमती वाढल्या किमती वाढल्या दोन हजार तेरा सालच्या किमती ज्यावेळेस आम्ही दाखवल्या त्या याहीपेक्षा जास्त होत्या त्यावेळी हे चूप बसतात पण आपण अनेक लोक अशी आहोत की जे उत्तरच देत नाही मी एक गोष्ट आत्मचिंतन करतोय कदाचित मीडिया दाखवेल तर दाखवू द्या पण आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं पण तो, तो आदेशाची वाट पाहते आदेश आला तर देणार ना नाही मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आज तुम्हाला परवानगी देतो ज्याला बॅटिंग करायची बॅटिंग करा मैदानात उतरा अट एकच आहे एकच अट आहे हिट विकेट व्हायचं नाही जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचं नाही काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात तेवढं सोडून करा बाकी आदेश विचारू नका मैदानात उतरान ठोकून काढा आणि तुम्हाला तर खोटं बोलायचंच नाहीये बघा खरं बोलायला विचार करावा लागत नाही खोट बोलायला खूप विचार करावा लागतो त्यांना खोट बोलायचं आहे तुम्हाला खरं बोलायचंय खोट्याला खऱ्याने उत्तर द्यायचं असेल तर विचार करावा लागत नाही आणि मला विश्वास आहे तुम्ही सगळे उतरले पाहिजेत आज बघा शेतकऱ्यांना आपण वीज मोफत दिली यापुढे शेतकऱ्यांना बिल लागणार नाही लगेच यांनी विचारलं मग काय तुम्ही जुने बिल देणार का मग त्याचं काय होणार मी स्पष्टपणे विधानसभेत सांगितलं अरे कालपर्यंत आम्ही कोणाचं तरी जुनं बिल वसूल केलंय का तर आता आम्ही जुने बिल वसूल करायला जाणार आहोत का कोणाचंही जुनं बिल वसूल करणार नाही कोणालाही नवीन त्या ठिकाणी बिल मिळणार नाही शेतकऱ्यांना वीज मोफत म्हणजे मोफतच आणि मला सांगितलं पाहिजे आम्ही काही पैसे उडवायला बसलो नाही योजना तयार केली या देशातला हा इतिहास ठरेल की गेल्या दीड वर्षामध्ये आमच्या शेतकऱ्यांना सोळा हजार मेगावॅट वीज लागते त्यातल्या नऊ हजार मेगावॅटला सोलर वर आणण्याचं काम आम्ही सुरू केलं आहे जे अठरा महिन्यात पूर्ण होईल पुढच्या तीन महिन्यात उरलेल्या सात हजार मेगावॅटचं काम आम्ही सुरू करतोय म्हणजे पुढच्या दोन वर्षामध्ये शेतकऱ्याकडे जाणारी विजेच एकूण एक युनिट हे सोलरचं असणार आहे आज जी सात रुपयाला वीज पडते ती आम्हाला दोन रुपये ऐंशी पैशाला पडणार आहे म्हणजे आमच्या शेतकऱ्याला जी मोफत वीज देतोय आजची जी सबसिडी आहे त्यात कुठलीही वाढ न करता आम्ही शेतकऱ्याला मोफत वीज देणार आहोत आम्ही राज्याच्या हिताचा विचार करून आणि शेतकऱ्याच्या हिताचा विचार करून या ठिकाणी हा कार्यक्रम हातामध्ये घेतलाय आज आमच्या मंगलजींच्या मंत्रालयाच्या माध्यमात युवा प्रशिक्षणाची योजना आपण आणली दहा लाख युवकांना प्रशिक्षणा करता त्या ठिकाणी आपण देणार आहोत म्हणजे कुठल्याही अस्थापने त्यांना नोकरीत घ्यायचं आणि त्यांना नोकरीत घेतलं तर त्यांचा दहा हजार रुपये महिना पगार हा राज्य सरकार त्या ठिकाणी देणार आहे त्या आस्थापनेला तो द्यावा लागणार नाही आणि त्यातनं ते त्यांनी शिकल्यानंतर त्यांना जे सर्टिफिकेट मिळेल त्यांना एकतर तिथेच परमनंट नोकरी मिळेल नाहीतर दुसरीकडे मिळेल किंवा त्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करता येईल दहा लाख तरुणांना रोजगार देण्याची योजना या ठिकाणी आपण आणलेली आहे आणि म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे योजना अनेक आहेत पण जोपर्यंत आम्ही रोज बोलणार नाही आम्ही रोज सांगणार नाही प्रत्येकाच्या तोंडी योजना असलीच पाहिजे जो भेटेल त्याला अगदी लोक वैतागले तरी चालतील लग्नात गेलं तरी त्यांना काय योजना आहे हे सांगा त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी लग्न लावायला जा कारण पब्लिक मेमरी अत्यंत शॉर्ट असते आपण काल काय बोललो हे आज लोकांना लक्षात राहत नाही आणि चांगलं जे असतं सकारात्मक जे असतं ते इको पण होत नाही सकारात्मक गोष्टी इको करायला त्रास असतो नकारात्मक गोष्टी या पटकन इको होतात आणि म्हणून त्या दृष्टीने देखील आपल्याला निश्चितपणे मोठ्या प्रमाणात आता प्रयत्न करावे लागणार आहे मी एक गोष्ट आपल्या लक्षात आणून देतो बघा ज्यावेळी हा सगळा फेक नरेटिव्ह चालला होता आपल्यापैकी अनेकांच्या लक्षात आलं असेल काही लोक काही सोशल मीडियावरचे लोक हे त्या ठिकाणी आपल्या विरुद्धचा फेक नरेटिव्ह चालवत होते एक लक्षात घ्या हे छोटं षडयंत्र नाही आहे ही या चार पाच दहा लोकांची अवकात पण नाही आहे की एवढा मोठा इको ते करतील याच्या पाठीमागे फार मोठं षडयंत्र आहे आज ज्या प्रकारचे अल्गोरिझम्स या ठिकाणी तयार करून आणि हे सगळं लोकांपर्यंत खोटं पोचलं पाहिजे अशा प्रकारचं षडयंत्र झालं हे काही मुडभर लोकांच्या बसचा रोग नाही आहे याच्या मागे त्या शक्ती आहेत ज्या शक्तींना असं वाटतं भारत मजबूत नाही झालं पाहिजे ज्या शक्तींना वाटत मोदीजी प्रधानमंत्री राहिले तर हा देश जगामधला सर्वोत्तम देश होईल ज्यांना हे माहिती आहे की मोदीजींसमोर आता आपला देश टिकाव धरू शकणार नाही अशा अनेक प्रवृत्ती एकत्रित आल्या आहेत आणि या प्रवृत्तींनी या ठिकाणी या देशामध्ये परिवर्तन व्हावं म्हणून मदत केली आहे हे षडयंत्र देखील हळूहळू बाहेर येत आहे आणि म्हणून आज ज्या प्रकारच्या लढाईला आपण समोर जातो ठीक आहे त्यांनी त्यावेळी केला आम्ही बेसावत होतो पण मी तुम्हाला एवढं निश्चितपणे सांगतो आता तेवढीच ताकदीची तयारी आपण देखील केली आहे आता चिंता करण्याचं कारण नाही आहे फेक नरेटिव्ह देण्याची ही सगळी इकोसिस्टीम आपण तयार करतो पण तुमच्याकडनं अपेक्षा आहे पुन्हा तुमच्याकडनं अपेक्षा आहे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते किती आहेत पदाधिकारी किती आहेत म्हणजे असं सांगतायत की एकदा स्वातंत्र्यवीर सावरकरांनी असं म्हटलं होतं की सगळे भारतीय थुंकले तरी देखील इंग्रज वाहून जातील असं आपल्यापैकी प्रत्येकांनी रोज एक जरी पोस्ट केली ना तरी देखील फेक नरेटिव्ह संपून जाईल एक पोस्ट पण दुर्दैवाने आणि परत मोकळ्यापणाने बोलतो मला माफ करा आमचे लोकप्रतिनिधी देखील करत नाही आज लोकप्रतिनिधींचे हँडल बघा अरे बाबांनो लक्षात घ्या लढाई जमिनीवर लढतोय आपण पण त्याच सोबत ही लढाई टेक्नॉलॉजीची झाली आहे त्याचसोबत ही व्हर्च्युअल झाली आहे तुमच्या विरुद्धचा खोटा नरेटिव्ह लोकांपर्यंत टेक्नॉलॉजीने पोचवलेला आहे त्याला जर तुम्ही उत्तर दिलं नाही तर तुम्ही जमिनीवर मेहनत करावीच लागेल ती करतोच श्रम आहेतच पण त्याच्यासोबत याचही उत्तर जर आपण दिलं नाही तर आपण याचा मुकाबला करू शकणार नाही बंधू भगिनी नो मला विश्वास आहे की तुम्ही सगळ्यांनी जर गांभीर्याने घेतलं तर एक मोठं परिवर्तन या ठिकाणी निश्चितपणे होऊ शकतं आज खरं म्हणजे राज्यामध्ये एक विचित्र अशा प्रकारची स्थिती आहे ही अशी स्थिती आपण राज्यात कधीच बघितली नव्हती